तर रात्री बघा मला झोपायला ना लय उशीर झाला होता, कारण मला स्वयंपाकालाच उशीर झाला. वड्या पण करायच्या होत्या आणि भाजी पण, आणि परत भाकरी केल्या, म्हणून मला खूप उशीर झाला. परत राडा हे आवरलं, स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही दाखवलंच. आणि मग रातभर पण काय झोप लागली नाही बघा मला, लय अडाणी झालं. काल दिवसभर काय खाल्लं नव्हतं, थोड्याशा शेंगा खाल्ल्या होत्या पूजापाशी, त्याच्यामुळे मला जास्तच अडाणी झालं रात्रीच्याला बघा. जेवण पण करू वाटलं नाही, बळच दोन चार घास खाल्लं, बाकीचं तसंच ठेवलं. आणि मला खरंच दुखणं आल्याने झालं, आधीच तर दुखतच होतं, पण आपलं रोज काढते अंगावरती, कशानेच राहत नाही बघा, हातपाय घाटायचं असं. तर मला जास्तच झालंय जरा कालच्यापासनं, सगळी पोटातून ते आग आग पडले, उभा सुद्धा राहू वाटत नाही. बळच मी स्वयंपाक केला, कपडे धुतले. सकाळी तर उठू पण वाटत नव्हतं, पण रातची शाळा होती नाही इलाजाने उठले. साडेपाच वाजता उठलं, पाणी ठेवले, तिच्याबरोबर आंघोळही केली आणि तिला डबाही दिला. परत काम आवरलं, परत थोड्या वेळा आपलं झोपले, ते एका तासानेच उठले बघा. मग सगळं आवरलंय झालं, स्वयंपाक पण झालाय आता. राधू पण शाळेत आली, आज शनिवार आहे, सकाळची शाळा, तशी तिला रोज सकाळची शाळा असते बघा. मग ते शाळेत नाहीपर्यंत माझं स्वयंपाक पण झाला होता. मग ते आल्यानंतर मी कपडे धुतले, का आलेच खेळत होती बाहेर. काय काय झालं काय? तू डबा का नाही खाल्ला? मी डबा बघितला तर हाय असाच आहे राधू, का ग का नाही खाल्ला? हं? अयो पाडते पाडते का मला आता? आधीच हातपायातनं सगळं अवसान गेले. काय झालं तुला?
उद्या सुट्टी मला मला शाळेत जायचं कुठं?
उद्या सुट्टी आहे. बाबा उद्या कुठं जाणार आहेत माहिती आहे का तुला? आत्या म्हणली तिकडे येणार आहेत जयंतीला. तुला सुट्टी ना उद्या?
हम्म, जाऊ दे. हम्म.
जायचं का मग?
नको.
नको? तुला तर लय आवडतं आत्याकडे जायला.
पप्पा नाही देत, पप्पा नाही देत लवकर.
अगं पप्पाच की सगळीच. मग असं मी ऐकलं, आत्याच मला सांगत होते सकाळी, ताई सांगत होते बघा सकाळी.
मी नसते जाणार पप्पाला.
अयो पाय माझा खाली गेला. काय करते बाहेर? काय शिकवलं शाळेत आज?
काय नाही, चित्र काढलं आणि तायत बाजार खेळला.
काय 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 खेळले? काय खेळ घातला?
हा,
काय खेळ घातला
अभ्यास थोडासा केला बघा आम्ही. पाड म्हणलं पुन्हा अजून पुन्हा चौदा खडी लिहिली आणि मग चित्र काढलं.
आणखी? हा दाखव की आणखी.
चित्र दाखवू का?
कधी दाखवायचे मग?
मिसने ना खरं काढलं काढलं होतं आणि आम्ही
दाखव की. अशी पण तोंडावरच बसते सारखी, कालच्यापासून माशाच तोंडावर बसते. फॅन बंद केलाय.
मम्मी मी पेन बघता खाते बर काही मिसने पुढे लिहिलं मला.
हम्म. दुर्गा इकडं शो सांडली. दुर्गा मग इकडे चल.
थांबा, ही वारी गोळी बाहेर काढ.
आणि मला आता फरशी पुसायची आणि भांडी घासायचे. किचन वाट्या सगळा राडा तसाच आहे. काय झालं, मध्ये चिवून उभा राहिले टकलू. माझ्या टकलूला मी आज काजळ लावलंय डोळ्यात.
हा मम्मी, हो रंग द्यायचा आहे आता.
त्याला मांडीव झोपवले. कसं लावलं रंग? निसर्ग चित्र म्हणतात ना ह्याला.
नाही ग, वेगळंच हे काय
मग निसर्ग चित्र कशाला म्हणतात माझ्या तर ध्यानात पण नाही, विसरूनच गेले.
ह्यालाच.
यालाच म्हणत असते बहुतेक.
हा, कारण का इथं पाणी इथे आहे ना, इथं पाणी आहे बरं का.
दाखव. रंगवायचा राधू लय भारी रंगवते. तू काढलं? आ
मिसनी पुढं काढलं. आम्ही एक एका जणांनी बसायचं आणि काढायचं.
ए मुगू मुगू ए सांडू नको, सांडल खाली, सांडल सांडल.
कुणाचीच मदत नाही घ्यायची. मम्मी फक्त मला हे, मम्मी मला फक्त ही वाद येत नव्हतं तरी कसं जरी काढलं, हे डोंगर येत नव्हतं नीटनेटकं, ते शहरावर थोडस हिवाळा असं करून घेतलं, मग अक्क काढलं.
शिकायचं काढायला रंगव मग त्याला है की मग.
अगं मीच काढले अक्क. हो नुसतं हिवाळे ना हे आहे ना, हे तर असं येत नव्हतं, अख्खी अशीच रेस व्हायची म्हणून हिवाळे नुसतं एवढंस शहरभर करून काढून घ्यायचं.
बोलते तरी माझ्या पोटात आग आग पडले नसते. काय झालं काय माहिती मला तर. ते हातपाय गळटलं, पोटात आग झाली ना, काय सुधरतच नाही, मनच लागत नाही कुठं.
मिसनी लय अभ्यास करायला सांगितलं. मम्मी उद्या सुट्टी आहे, त्याच्यामध्ये मिसनी अभ्यास करायला सांगितलं जास्त.
दोन तीन दिवस आधीच होत होतं, ते कालच्यापासून जास्तच झालं. हा
उद्या सुट्टी आहे, त्याच्यामध्ये मिसनी अभ्यास करायला सांगितलं.
आताच खरं आल्यापासून खेळते. आणि तू डबा का खाल्ला नाही मला सांग? किती आपदून केलं होतं मी लवकर उठून.
खाल्लाय की, खाल्लाय की, हा अक्का डबा खाल्लाय की,
किती एक चपाती दिलती, हा वर कोरभर दिलती, माझ्या ध्यानात नाही. तिने कोरभर चपाती खाल्ली. मला वाटलं मी रोजच्या सारखं तिला एकच चपाती दिलती, पण मी आज जास्त चपाती दिली होती राधूला, त्याच्यामुळे माझ्या ध्यानात नाही.
त्याच्यामुळे खात.
म्हणलं डबा हाय असाच आणला काय हिने. डोक्यात पण काय झालं काय माहिती, बधीर झाल्याने डोकं झालंय नुसतं.
आणि मम्मी मला भूक पण नव्हती, भूक पण नव्हती एवढा मोठा टपाटी.
हा बाबू माझा कसा खातोय, मुगू मुगू खातो, मुगू मुगू.
मुगू मुगू नाही, चिव चिव.
सांडलं खाली छगलं. थांब मी चारते तुला. कपडा सांडून घेतली शेवतवर दुर्गानं. हम्म छान. <laughs> शर्टात सांडले. थांब थांब खाली सांडून राहतो इकडे का. हे जे असंच आहे शर्टातले शेव आहे ना, ह्या पातेल्यात पालत कर.
थांबा, पाण्याची बॉटल
काय करते तर राधू आल्यापासून, हा राधू शाळेत आल्यापासून बाहेर खेळत होती बघा.
माझी पिंक वाली बॉटल आहे.
एक दोन तास झालं खेळते बाहेरच.
मम्मी हाजी कुठे गेली आतमध्ये?
हरवले जाऊ दे, नाही तिचं बरी आहे. लय वैताग होत होती, राहत पण ना चार जागा पडते, सारखं धुवा लागतं.
हो
मग काय करायचं आता?
ते निघत नाही पाणी, मग वरून असं प्यायला लागतो का असं.
पण तिथे वरती कोणी आणली झाडापाशी?
भास झालं की बास की आता.
पाणी यायला तर कसं बस करू?
जा दुर्गा तू खेळ बाहेर. मी ना आता भांडी घासते. भांड्याचा पाळा मोठा लट पडलाय, भांडी घासायचे तर. आणि फरशी पण पुसून घ्यायची, लय खराब झाली दारात माती त्याच्यामुळं.
मला खेळायचे पण काय, आमच्या बंदुकीसोबत खेळायचं.
ह्याला लय आवडतं ह्या बाटलीने पाणी प्यायला. नाही दिलं की रडते मोठ्या मोठ्याने. हाय ना दुर्गा? बघ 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 बघ, डबी माझी डबी
मम्मी गाडी पडायला.
तशी का जीभ बाहेर काढते हाय का? हम्म? इकडं बघ, इकडं बघ. आय राधू सर मग काय करते? अगं पडल की. रात्री पण लेकरांनी असंच केलं ओमने किसना. ही चिमली होती गादी खाली, बरं झालं मी तरी इथं होते. पड दिसणं उचलली, रडायला लागलं, कळालं. असू द्या, किती राडा आवरून हा ग.
ऐक की.
हा
उद्या करते अभ्यास, उद्या रविवार.
लेकरं पण खेळतात इकडं. आभाळ पण आलंय बघा. कपडे पण मी लवकर धुवून टाकले, तर उशीर झाला.
मम्मी, खेळायचा.
हा जा की खेळता मग. काय तू का वाकडं दाखवते का घरात ना दुर्गा? कशी वाकडं दाखवते कशी?
मम्मी, दुर्गा दुर्गा वाकडं.
हा लयच शिकलाय वाकडं दाखवायला माकाडे वारकुस लय शिकलाय पिल्लू. ही काजळ घातलं कुठे दिसतं बाबा माझा, घालूनच देत नाही पण बळच घालावं लागतं. हात फिसकुटून देते माझा. लय नखरं करू नको तू. पाणी सगळं सांडतंय खाली शर्टावर हो. लयच भारी हसतोय ग. आय मम्मीला भिजवती का? जावा बाहेर खेळाय चला. चालले. लय भारी खेळते सगळ्या संग बॅट बॉल खेळाय दुर्गाला लय आवडतं बघा, त्याच्यामुळे लय भारी खेळते. लेकरं असल्या तर अजिबात घरातच येत नाही दुर्गा मग. बाय बाय बाय. हा बाय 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 बाय. हा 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 चला बाय बाय.